नमस्कार, पर्यावरण अभ्यास FY BCom student, प्रकरण दुसरे, कृषी आणि औद्योगिक विकास. प्रश्न असा आहे, प्रदूषण म्हणजे काय ते सांगून प्रदूषणाची कारणे स्पष्ट करा. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व ठिकाणी येणारा प्रश्न आहे. तर याच्या प्रस्तावनेत असे सांगता येईल की एक लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे मानव आणि पर्यावरण यांचं एक अतूट असं नातं आहे. निसर्गातील जी हवा आहे, पाणी आहे, वेगवेगळे पशुपक्षी आहेत, वनस्पती आहेत, नंतर जमिनीचं जे ज्ञान आहे आणि मानव यांचा जो परस्पर संबंध आहे, या संबंधामध्ये एक समतोल आहे. जेव्हा हा जो समतोल आहे, पर्यावरणाचा समतोल, तो बिघडतो. जेव्हा कशामुळे बिघडतो, तर मानवाने स्वतःच्या स्वार्थापोटी, लोभापोटी, अहंकारापोटी पर्यावरणाची काय केली आहे, त्याचा वापर करून घेतला आहे, त्याची हानी केलेली आहे. हे का, तर मानवाच्या वाढत्या गरजेमुळे त्याने पर्यावरणावरती अतिक्रमण केले आहे आणि त्यातून प्रदूषणासारख्या भयंकर समस्या उभ्या राहिल्या आहेत. मग या प्रदूषणाच्या व्याख्या कोणत्या किंवा किती? प्रदूषणाच्या अनेक लोकांनी अनेक व्याख्या मांडलेल्या आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताच्या पर्यावरण मंत्रालयाने 1965मध्ये जी पर्यावरणाची प्रदूषणाची व्याख्या केली ती अशी आहे: मानवी क्रियेने मानवाच्या सभोवतालच्या परिस्थितीत, बघा, मानवी क्रियेने मानवाच्या सभोवतालच्या परिस्थितीत अंशतः किंवा पूर्णतः जे हानिकारक, अपायकारक किंवा प्रतिकूल बदल घडून येतात त्याला प्रदूषण असे म्हणतात. अशी व्याख्या पर्यावरण मंत्रालयाने 1965मध्ये केली. इतर व्याख्या अनेक आहेत, जसं पर्यावरणात निर्माण होणाऱ्या किंवा केल्या जाणाऱ्या अपायकारक पदार्थांना दूषितके असे म्हणतात. या दूषितकांमुळे पर्यावरण दूषित होण्याच्या क्रियेला प्रदूषण असे म्हणतात, अशी व्याख्या सुद्धा सांगितली जाऊ शकते. किंवा पर्यावरण प्रदूषण म्हणजे धूळ, वायू, धुके, वारा, धूर किंवा बाष्प यांसारखे एक किंवा अधिक प्रदूषणकारी पदार्थ जे मानवास, वनस्पतीस, जमिनीस याच्या जीवितास धोकादायक असतात, अपायकारक असतात आणि मानवाने स्वतःच्या सुखासाठी यांचा वापर केला असतो. यालाच जो समतोल असमतोल होतो त्यालाच प्रदूषण असे म्हटले जाते. या प्रदूषणाचा अर्थ जर आपण बघितला तर प्रदूषण ज्याला इंग्लिशमध्ये पोल्युशन असं म्हणतात, हा शब्द पोल्युटस्ट या लॅटिन शब्दावरून आलेला आहे. या शब्दाचा अर्थ असा होतो टू मेक डर्टी, म्हणजे घाण करणे, दूषित करणे, अशुद्ध करणे असा होतो. निसर्गात सर्वात मोठी गोष्ट जर कोणती असेल की नैसर्गिक त्याचे प्रमाण घटले आहे, कमी झाले आहे. म्हणजे हे जी निसर्गाची स्थिती निर्माण झालेली आहे ही प्रदूषणामुळे किंवा प्रदूषकामुळे झालेली आहे. प्रदूषक म्हणजे ज्याच्यामुळे प्रदूषण होतं त्याला प्रदूषक असे आपण म्हणतो. आता या प्रदूषणाची अनेक कारणे आहेत, अनेक उगम स्रोत आहेत. मग प्रदूषणाची कारणे कोणती? सर्वात महत्त्वाचं कारण आपल्या समोर आपण लगेच सांगतो ते आहे औद्योगिकरण. बघा, आपल्या आजूबाजूला कारखानदारी, उद्योगधंदे हे वाढतच आहेत आणि त्यामुळे कोळसा, डिझेल, पेट्रोल, नैसर्गिक वायू, रॉकेल अशा इंधनाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात आहे. ज्या इंधनाच्या ज्वलनातून ही जी इंधनं जाळली जातात त्यातून कार्बन मोनॉक्साईड, हायड्रोकार्बन असे विषारी वायू, त्याच्यानंतर धूळ हे सगळे वातावरणात मिसळतात आणि त्यामुळे प्रदूषण घडून येते. दुसरी गोष्ट नागरीकरण. आता औद्योगिकरण झालं, उद्योगधंदे आले की तिथे रोजगार निर्माण झाला, लोक राहायला आली तिथे, मग त्याचं शहरीकरण झालं म्हणजेच नागरीकरण झालं. मग नागरीकरण म्हणजे शहरांचा काय विकास, तेथील लोकसंख्या वाढली, शहरांचा आवाका वाढला, शहरांचा विस्तार वाढला, शहरांचं स्वरूप बदललं आणि त्यामुळे लोकांचं राहणीमान बदललं. आता सध्या बघा की एक संकल्पना आली आहे, यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून द्या. म्हणजे अशा प्रकारे वस्तूंचा वापर वाढला शहरामध्ये आणि त्या या प्रवृत्तीमुळे जमिनीचा वापर किंवा पाण्याचा वापर या अतिरिक्त वापर होऊ लागला. नागरीकरणामुळे ही सर्वात महत्त्वाची समस्या कारण आपण सांगू शकतो. पुढचं कारण आहे औद्योगिक अपघात.
औद्योगिक प्रक्रियेत कारखान्यात काही वेळा तांत्रिक कारणाने किंवा माणसाच्या चुकीमुळे अनेक प्रकारचे अपघात घडून येतात. अनेक दूषितके, अनेक दूषित वायू हवेत मिसळतात, जे मिसळू नये असे वायू हवेत मिसळतात. कित्येक कारखान्यातील असणारे बॉयलर फुटतात, कित्येक कारखान्यांना आगी लागतात, कित्येक रासायनिक कारखान्यातील आगी लागल्यामुळे कित्येक रसायनं हवेत फेकली जातात आणि यामुळे सर्वात मोठ्या प्रमाणात प्रदूषण घडून येते. त्याचा मानवावरती आणि पर्यावरणावरती परिणाम होतो. आज सर्व पुढचं महत्त्वाचं कारण आहे प्रदूषणाचं, ते म्हणजे वाहतूक. की शहरीकरण वाढल्यामुळे, शहरं वाढल्यामुळे, लोकसंख्या वाढल्यामुळे वाहनांची संख्या वाढलेली आहे, म्हणजे वाहतूक साधनांची वाढ झालेली आहे, त्यामुळे प्रदूषण वाढत आहे. वाहनातून जो धूर बाहेर पडतो, ज्याला कार्बन मोनॉक्साईड वायू, जो हवेत मिसळतो आणि त्यामुळे वायू प्रदूषण आणि जे हॉर्न वाजवले जातात त्याच्यामुळे होणारं ध्वनी प्रदूषण किंवा वाहनांचा आवाज, मोठमोठ्या वाहनांचे आवाज, त्यामुळे होणारे ध्वनी प्रदूषण आणि यामुळे पर्यावरणाचं प्रदूषणासारखी समस्या निर्माण होत आहे. पुढचं म्हणजे इंधनाचं ज्वलन. आपल्याकडे इंधन म्हणून अजूनही आपण पारंपरिक इंधनांचा वापर करतो, जसं लाकूड असेल, कोळसा असेल, रॉकेल असेल, गॅस असेल किंवा गोवऱ्या असतील. या इंधनाचा वापर आपण घरगुती कारणासाठी आणि इतर कारणासाठी करत असतो. लाकडांचा वापर करत असतो आणि ते जाळल्यामुळे अनेक प्रकारची वायू हवेत जात असतात आणि त्याच्यातून आपल्याला अनेक प्रकारचे आजार, श्वसनाचे आजार हे संभवत असतात. पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे पर्यावरणासंदर्भात लोकसंख्येची वाढ. आता जगात सर्वात महत्त्वाच्या ज्या समस्या आहेत त्यातील ही एक समस्या तर आहेच आहे की जगापुढे सर्वात मोठी समस्या आहे ती लोकसंख्येच्या वाढीची. फक्त भारतात किंवा चीनमध्येच नाही तर संपूर्ण जगात लोकसंख्या वाढ होत चाललेली आहे. म्हणजे ती औद्योगिकरणामुळे असेल, स्थलांतरामुळे असेल, रोजगारामुळे असेल, म्हणजे शहरामध्ये लोकसंख्येची भरभराट होत आहे. मग पर्यावरणीय लोकसंख्येचा याचा विपरीत परिणाम पिण्याचे पाणी, आरोग्याच्या सुविधा यांच्यावर ताण पडत आहे, कचऱ्याची निर्मिती होत आहे आणि यामुळे पर्यावरणासारख्या समस्या निर्माण होत आहेत.
पुढचं कारण आपण असं सांगू शकतो, जंगलतोड. मानवाने स्वतःचा विकास साधत असताना कृषी विकास केला, उद्योगधंद्यांची उभारणी केली. हे करत असताना सर्वात मोठ्या प्रमाणात जंगलतोड केली, वनस्पतींची संख्या कमी केली. हवेतील कार्बन डायऑक्साईड जो पुरेसा शोषला जात होता झाडांमुळे तो कमी झाला. हवेत कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले, हवा प्रदूषित झाली. तसेच वनस्पतींची संख्या कमी झाल्यामुळे हवेचे तापमानही वाढले. पुढचं म्हणजे रासायनिक खते आणि जंतुनाशके. वाढत्या लोकसंख्येमुळे लोकांची अन्नाची गरज वाढली. अन्नाची गरज वाढल्यामुळे कृषी उत्पन्न वाढवणं गरजेचं होतं. आता शेतीचं उत्पन्न वाढवायचं असेल तर अन्नधान्य वाढवलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये रासायनिक खतांची, जंतुनाशकांची फवारणी होऊ लागली. म्हणजे ही नैसर्गिक खतं न होता रासायनिक खतं, रासायनिक पिकं निर्माण झाली, जी माणसाच्या आरोग्यास अतिशय धोकादायक आहेत. ज्या रासायनिक भाज्या, रासायनिक खतं वापरून केलेली फळं, ज्याला चव नसते, ज्यांना पोट भरतं, पण त्याच्यामुळे विविध प्रकारचे आजार निर्माण होऊ शकतात. ही जी रसायनं वापरली जातात शेतावर फवारण्यासाठी, ती सुद्धा जास्त हानिकारक असतात. ही अशा प्रकारचे पदार्थ आपण जर सेवन केले, जर आपल्या शरीरावर एवढा परिणाम होतो तर पर्यावरणावर किती होईल याचा विचार आपण केला पाहिजे. पुढचं म्हणजे खाणकाम प्रकल्प किंवा खाण प्रकल्प. म्हणजे विविध प्रकारची खनिजे माणसाला लागतात आणि ही खनिज वेगवेगळ्या प्रकारच्या खाणीतून आपल्याला प्राप्त होत असतात. मग त्यामुळे माणसाने वेगवेगळ्या प्रकारच्या खाणी निर्माण केलेल्या आहेत. खाणीतून वेगवेगळ्या प्रकारची खनिजे निर्माण मिळवत आहे आणि याच्यातून अनेक प्रकारची प्रदूषके निर्माण होत आहेत आणि याचा माणसाच्या जीवनावर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणाम होत आहे. सर्वात महत्त्वाची शक्ती साधन म्हणून माणूस आता अणुप्रकल्पाकडे पाहत आहे. वेगवेगळ्या देशात किंवा बहुतेक सर्व देशात अणुप्रकल्पाची उभारणी होत आहे. आण्विक ऊर्जा निर्माण केली जात आहे आणि आण्विक ऊर्जा निर्माण होत असताना किरणोत्सारी आणि घातक असे टाकाऊ पदार्थ मोठ्या प्रमाणात शिल्लक राहत आहेत, जे वनस्पतींसाठी व प्राणी जीवांसाठी धोकादायक आहेत. या सर्व पदार्थाची विल्हेवाट लावणे अत्यंत अवघड आहे. अनेक प्रकारचे आजार किरणोत्सारी पदार्थांमुळे घडून येतात. अणुस्फोट असतील, हवेचे प्रदूषण सुद्धा याच्यामुळे घडून येते. ऊर्जा प्रकल्प, ज्याला अणुभट्ट्या असे म्हणतात. वेगवेगळ्या ऊर्जा निर्मितीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून वायू प्रदूषण, जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, मृदा प्रदूषण हे सगळं घडून येत आहे. ऊर्जा निर्मिती प्रकल्पातून ऊर्जा होणारे टाकाऊ पदार्थ, प्रदूषके या सर्वांमुळे वेगवेगळ्या प्रकारच्या प्रदूषणाचे आजार निर्माण होतात. एक इथे उदाहरण द्यावंसं वाटतं की आता कोकणामध्ये गुहागरच्या या ठिकाणी एनरॉन प्रकल्प आला होता, तो बंद झाला. आता तो रत्नागिरी गॅस प्रकल्प या नावाने सुरू झाला. या ठिकाणी गॅसपासून वीज निर्माण होते आणि वीज निर्माण झाल्यानंतर त्याचे जे टाकाऊ पदार्थ आहेत, जे उष्ण पाणी आहे, जे अतिशय घातक आहे, ते समुद्रात सोडले जाते आणि त्यामुळे तिथल्या पर्यावरणावरती सर्वात गंभीर परिणाम जाणवू लागलेला आहे. पुढचा मुद्दा म्हणजे युद्ध. देशादेशामध्ये विविध कारणाने विविध प्रकारची युद्ध होत आहेत, अणुस्फोट घडवले जात आहेत, त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण, जमिनी नापीक बनत आहेत. युद्धात जी अणुअस्त्र वापरली जातात ती अतिशय विध्वंसक आहेत आणि त्यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडून जात आहे. शेवटी सारांशाने एवढंच म्हणता येईल की अशा प्रकारे अनेक कारणामुळे प्रदूषण घडून येते. या प्रदूषणाचे एकूण जीवसृष्टीवर वेगवेगळे दुष्परिणाम होत आहेत. त्याचा सखोल अभ्यास करून प्रदूषण नियंत्रणासाठी कठोर उपाययोजनांची अंमलबजावणी करणं हे आवश्यक आहे. धन्यवाद.